दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. आभाळ जड झालं होतं, पण पाऊस मात्र थांबला नव्हता. डोंगरांच्या दऱ्यांमध्ये लपलेलं कावळे नावाचं एक लहानसं गाव, जे नकाशावर फारसं दिसतही नाही. तिथे लोक एकतर शेतकरी किंवा वणवण करणारे होते. गावाच्या टोकाला एक जुनी चूल असलेलं घर. तिथे राहत होतं भास्कर गुरव. भास्कराचं संसार संपलं होतं. बायको गेली होती, लेकरं शहरातली, पण त्याचं पोट मात्र अजून भुकेलं होतं. जेवणाचं नव्हे, तर पैशाच्या भुकेने. शेती इतकी बरी नव्हती आणि त्याचं घर अंगणात गवत उगवलं होतं. त्या रात्री भास्कर चुलीपाशी बसला होता. ज्वारीचं पीठ संपलं होतं, पण त्याला भूक नव्हती. विचार चालू होता, हे सगळं असं कसं झालं? तेवढ्या दरवाजावर एक थाप पडली. त्याने दरवाजा उघडला. बाहेर कोणी नव्हतं, फक्त जमिनीवर एक छोटं कापडाचं गाठोडं. भास्कराने गाठोडं उचललं. आत एकच वस्तू होती, भाकरी. पण भाकरी वेगळीच दिसत होती. काळसर, जाडसर आणि मध्ये एक चमकते असं काहीतरी होतं. तो बघायला गेला, पण त्या भाकरीच्या मधोमध सोनेरी झळाळी होती. त्याने तुकडा तोडला, नाकाशी नेला. भाकरीचा वास ताज्या गहूच्या पिठासारखा नव्हता. तो वास जणू मानवी त्वचेचा जळलेला वास. भास्कर चकित झाला, पण भूक आणि लोभ या दोन्ही गोष्टी जास्त बोलू लागल्या. थोडं खाल्लं तर काय होतंय, तो स्वतःलाच म्हणू लागला आणि त्याने ती भाकरी खाल्ली. पहिल्याच घासानंतर त्याच्या डोळ्यांपुढे काळोख दाटला. आतून काहीतरी उसळलं. तो उठला, पण त्याचं पोट जड झालं होतं. नाही, पोट नव्हे, आत्मा जड झाला होता. त्याचं अंग कापायला लागलं, डोळे उमटले आणि घरभर एकच आवाज घुमला, भूक आता संपली नाही भास्करा. दुसऱ्या दिवशी सकाळी गावावर एक विचित्र शांतता उरली होती. कावळे गावात नेहमीच सकाळी बैलांच्या घंटाचा, चुलीवरच्या आवाजांचा आणि पाखरांच्या गजराचा सूर असायचा. पण त्या दिवशी सगळं थांबलं होतं. भास्कर गुरवच्या घरातून धुराचा वास येत होता. चूल कोणी पेटवली हे कोणीच सांगू शकत नव्हतं. शेजारचा वसंत माळी म्हणाला, मी बघितलं, त्याच्या घराच्या दाराशी पाण्याच्या तळ्यात काहीतरी चमकत होतं. सोनं असं वाटलं मला, पण मी जवळ गेलोच नाही. भास्कर आत होता बहुतेक. पण दुपारपर्यंत भास्कराचं दार बंदच राहिलं. संध्याकाळी गावकऱ्यांनी ठरवलं, आत काय आहे ते पाहायचं. दार ढकलल्यावर आतून एक थंड धूर बाहेर आला.
घराच्या चुलीजवळ एक मातीचं ताट ठेवलेलं होतं. त्यात काहीतरी होतं, पण ती भाकरी नव्हती. ते जळालेलं, काळं झालेलं आणि चकचकणारं काहीतरी होतं. भाकरीसारखंच गोल, पण त्यावर भास्कराचे बोटांचे ठसे उमटले होते. त्यांनी दिवा लावला आणि त्या क्षणी सगळ्यांनी मागे पाऊल टाकलं. त्या ताटात भाकरी नाही, तर भास्कराचा चेहरा दिसत होता. तोंड उघडं, डोळे वितळलेले आणि गालावर सोनेरी कण चमकत होते. लोक घाबरले. कुणी जवळ जायची हिंमत केली नाही. त्या रात्री भास्कराचं घर सील केलं गेलं. पण काहीतरी विचित्र घडलं. पुढच्या दिवशी त्याच भाकरीचा वास गावभर पसरला. कोणाचं पोट कुरकुर करू लागलं. कोणी म्हटलं, काय गंध आहे, एकदम सोन्यासारखा. आणि त्या दिवशी रात्री वसंत माळी गायब झाला. सकाळी त्याच्या घराजवळ एक भाकरी पडलेली होती. त्या भाकरीमध्ये एक सोनेरी झळाळी होती आणि तिच्या बाजूला वसंताचं नाव कोरलेलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी घरातून कोणीही बाहेर आलं नाही. मुलं घरात बंद, गुरं गोठ्यात आणि दरवाजांना फळी मारलेली. फक्त एका घरात दिवा लुकलुकत होता. नारायणी बाईचं घर. नारायणी बाई गावातली सगळ्यात जुनी माणूस. डोळे अर्धवट मिटलेले, पण सगळं पाहणारे. लोक म्हणायचे, तिने पन्नास वर्षापूर्वी धनाची भाकरी पाहिलीये. त्या रात्री पंचमंडळी तिच्याकडे गेली. भास्कर आणि वसंत दोघेही गेले. त्यांच्या घरातून तोच वास येतोय. काय आहे हे? नारायणीबाईने डोळे मिटले. तिचा आवाज कोरडा पण थरथरणारा. हे सोनं नाही रे, ते भुकेचं पाप आहे. सगळे गप्प झाले. पूर्वी या गावात एक सावकार राहत होता, धनाजी पाटील. फार लोभी होता तो. लोकांच्या धनाच्या बदल्यात तो देण्याचं मोजमाप करायचा. एक बाई आली होती, म्हातारी, हातात फाटका पाटा. म्हणाली, माझं पोट भरलं नाही, एक भाकरी दे. पण धनाजीने तिला धिडकारलं. देणं घेणं फक्त पैशात होतं, भुकेच्या भावनात नाही. ती बाई हसली आणि म्हणाली, तुझं सोनंच तुझ्या पोटात जाईल, पण तुझा आत्मा कधी तृप्त होणार नाही. बाई थांबली. चुलीचा धूर तिच्या भोवती फिरला. दुसऱ्या दिवशी सकाळी धनाजीचं घर बंद झालं. आत भाकरीचा वास, पण त्याचं शरीर नव्हतं. आणि तेव्हापासून ही धनाची भाकरी गावात फिरते. जिथे कोणी लोभ दाखवतो तिथे ती येते. पंचांपैकी एक जाधव थरथरला. पण भास्कराने काय केलं होतं?
नारायणी बाई म्हणाली, तो रोज म्हणायचा ना, देवा, सोनं मिळालं तर मी जगू शकेन. म्हणून देव नाही, पण त्याचं श्रापलेलं सोनं त्याच्याकडे गेलं. त्या क्षणी वाऱ्याने दिवा विझला आणि दारावर कोणीतरी ठोठावलं, हळूच, तीन वेळा. नारायणीबाई शांत झाली. बाहेरून आवाज आला, बाई, मी वसंत. भाकरी राहिली आहे, अजूनही गरम आहे. गावात त्या रात्री पाऊस परत आला, पण तो पाऊस साधा नव्हता. पाण्याच्या थेंबातही भाकरीचा वास येत होता, भाजलेल्या पिठाचा आणि राखेसारखा गरम गंध. नारायणीबाईचं दार बंद होतं. आत पंचमंडळी बसलेली. कोणीही आवाज काढत नव्हतं. तेवढ्यात पुन्हा बाहेरून तीच ठकठक आली. बाई, मी वसंत. आवाज ओळखीचा, पण थंड, जणू दूरवरून येणारा. जाधव उठला. मी बघतो. नारायणीबाई ओरडली, दार उघडू नकोस. आवाज ओळखीचा वाटतो, पण तो जिवंत माणसाचा नसतो. पण जाधवने ऐकलं नाही. दार थोडं उघडताच थंड वाऱ्याचा झोत आत आला आणि दिवा विझला. आणि त्या क्षणी सगळ्यांना पायाखाली काहीतरी ओलं वाटलं. जमिनीवर पिठाचा थर पसरलेलं होतं आणि त्यात ठसे पावलांचे नव्हते, बोटांचे. ते बोट जमिनीतून वर येत होती, जणू कोणीतरी आतून भाकरी मळत होतं. आवाज येत होता, भूक लागलीये, आत्म्याची भूक. नारायणीबाई थरथरत म्हणाली, ती आलीये, ती जिचं सोनं आत्म्यांना खातो. दार पूर्ण उघडलं आणि बाहेर दिसलं. संपूर्ण गावात प्रत्येक घरात चुली पेटल्या होत्या. कोण नव्हतं, पण प्रत्येक चुलीवर भाकऱ्या तयार होत होत्या. स्वतःहून फिरत, भाजत आणि सोन्याची झळाळी घेत. त्या चुलीकडून आवाज येत होता, तृप्त व्हा, आत्मे भरा, सोने खा. गावभर वाऱ्यासारखा धूर पसरला. जाधव धावत घराबाहेर पडला, पण त्याच्या अंगावर राखेचे ठिपके पडले आणि काही क्षणात तोच राखेसारखा झाला. त्याच्या पाठीवर भाकरीच्या आकाराचं सोनेरी वर्तुळ उमटलं होतं. नारायणीबाई जमिनीवर कोसळली. तिचा आवाज शेवटचा ऐकू आला, ही भाकरी देवाची नाही, ती भुकेच्या पापाची पूजा आहे. आणि सगळं शांत झालं. फक्त गावात रात्रीच्या आकाशाखाली सोन्याची चूल पेटलेली होती आणि तिच्या भोवती फिरणाऱ्या सावल्या त्यातली प्रत्येक सावली काहीतरी खात होती, पण भाकरी नाही, एकमेकांचे आत्मे. काही वर्ष गेली. कावळे गाव आता नकाशावर नव्हतं. रस्ता बाजूला, झाडं वाढली आणि तिथे जाण्याचा मार्गही लोक विसरले. पण एक दिवस मुंबईहून आलेला एक माणूस, मिलिंद राणे, एका जुन्या नकाशाच्या मागे त्या दिशेने निघाला. तो शहरातील लेखक होता. तो शहरातील लेखक होता. लोककथा आणि हरवलेल्या गावांवर लिहायचा. त्याने ऐकलं होतं, कावळे गावात अजूनही सोन्याचा वास येतो. लोक म्हणायचे, जिथे सोनं आहे तिथे मृत्यू असतो. पण त्याच्यासाठी तीच कहाणी होती, संधी होती. घाट ओलांडून, जंगल पार करून शेवटी त्याला एक पायवाट दिसली. झाडं आडवी, पण जमिनीवर राखेचा थर. तो पुढे चालला आणि शेवटी एका जुन्या घराजवळ थांबला. भास्कर गुरवाचं घर. दार बंद होतं, पण भिंतींवरून काळसर वाफ उठत होती. त्याने हात ठेवला. उष्णता होती, जणू आत काहीतरी भाजतंय. मिलिंदने दार ढकललं. आत काळोख. हळूहळू डोळे सरावले आणि त्याला दिसलं, चुलीजवळ एक ताट ठेवलेलं होतं. ताटात भाकरी होती, सोन्याच्या झळाळीने चमकणारी, नेमकी तशीच जशी वर्णनात वाचली होती. त्याने आवाजात पुटपुटलं, धनाची भाकरी, हीच ती कथा. भाकरीतून वाफ येत होती आणि तिच्या वाफेत त्याला काही दिसलं. एका म्हाताऱ्याचा चेहरा, भास्कराचा. डोळे मिटलेले, पण ओठ हलत होते. भूक संपली नाही. तू पण लिहिणार आहेस ना? मग खा, आधी खा. मिलिंदने हसून भाकरीचा तुकडा तोडला. तो क्षणभर चमकला आणि तुकड्यात सोन्याची रेषा दिसली. त्याने ती तोंडात घेतली. पहिल्याच घासाने त्याच्या डोळ्यांपुढे काळोख पसरला. पोटात आग झाली, पण भूक वाढली. त्याचे हात आता थरथरायला लागले आणि त्याच्या नखांखालून सोनं ओघळायला लागलं. भिंतींवर सावल्या नाचू लागल्या. भास्कर, वसंत, नारायणीबाई सगळेच. त्यांच्या हातात भाकऱ्या होत्या आणि ते सगळेच एकच म्हणत होते, भूक आत्म्याची असते, देहाची नाही. मिलिंद किंचाळला, मी भुकेला नाही. पण त्याचा आवाज बाहेर आला नाही. फक्त एक वास आला, भाकरी भाजल्याचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा काही प्रवासी त्या रस्त्याने गेले, त्यांनी पाहिलं, त्या घरातून धूर निघत होता आणि चुलीजवळ एक ताट ठेवलेलं होतं. त्यात भाकरी होती, सोन्याची झळाळी होती आणि त्या भाकरीच्या कडेवर कोरलेलं होतं, मिलिंद राणे, आत्मा तृप्त. त्या दिवसानंतर कोणीही कावळे गावाकडे गेलं नाही.
पण ज्या रात्री तुम्ही झोपेत भुकेचे स्वप्न पाहता, ज्यावेळी भाकरीचा वास येतो पण घरात कोणी नसतं, त्यावेळी समजा धनाची भाकरी तुमच्याही आत्म्याला बोलावते आहे.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG_HorrorStories ला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.